दौंड विधानसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार रमेश थोरात कोणत्या गटातून निवडणूक लढवतील याची चर्चा दौंड तालुक्यामध्ये सुरू झाली आहे. आज माजी आमदार रमेश थोरात यांनी पत्रकार परिषदेमध्ये संवाद साधताना सांगितले आहे की शरद पवार साहेब हे आमचे दैवत आहेत आणि मी त्यांच्या गेल्या पन्नास वर्षापासून कार्यकर्ता आहे आणि माझा गाव दौरा सुरू आहे. कार्यकर्ते म्हणतात तुतारी हातात घ्या किंवा अपक्ष विधानसभा निवडणूक लढवावी. या भूमिकेमुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
घ्यायला सुरुवात केली, गाव दौरे सुरू आहे, नेमकं विधानसभा लढणार आहात का?
तर विधानसभेच्या बाबतीमध्ये म्हणजे मी गावोगावी जाऊन मतदारांशी प्रत्यक्षात चर्चा करतोय आणि सगळ्यांची मतं त्या ठिकाणी जाऊन बसल्यानंतर आजमावून घेतोय. मला एक जाणवलंय की जिथं जिथं जातोय त्या त्या ठिकाणी जे काही म्हणजे तिथं मतदार जमलेला असतो त्या मतदारांची इच्छा शंभर टक्के आहे की कुठल्याही परिस्थितीत निवडणूक ही तुम्ही लढवली पाहिजे. आणि त्या प्राधान्यानं ते म्हणतात की निवडणूक ही तुतारीवर, तुम्हाला तुतारीचं तिकीट मिळालं तर तुतारीवर लढा आणि जर तुतारी मिळाली नाही तर तुम्हाला अपक्ष निवडणूक लढवावी लागेल असा आमचा आग्रह आहे. पण निवडणुकीला तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत उभं राहिलं पाहिजे असा आग्रह त्यांनी मला गेल्या अनेक गावामध्ये फिरल्यानंतर मला केलेला आहे. अजून काही गावं फिरायची राहिलेली आहेत, त्या गावामध्ये जाऊन सगळ्यांचं मत आजमावल्याशिवाय पुढचा निर्णय मी कुठला अजून घेतला नाही, तो नंतर मी घेईल.
तुमचं नेमकं काय आता निर्णय कधी कधीपर्यंत होईल हा निर्णय?
म्हणजे एक आठवड्यामध्ये माझं सगळं फिरून होईल का अख्खा तालुका, तालुक्यात काही राहणार नाही शिल्लक.
कारण
अख्खा तालुका आठवड्यात फिरून झाल्यानंतर एक आठवड्यानंतर मी माझी बाईक आणि माझं जे काही मत आहे ते सगळं आपल्यासमोर मांडेल.
ही जागा भाजपच्या आमदारांना गेली, त्यामुळे साहजिकच इथं
ती भाजपलाच गेलेली आहे, तो काही विषय नाही आहे. त्याच्यात आपला म्हणजे मी दा दावा करणं ते उचित होणार नाही आहे. जिथं जिथं जे काही सिटिंग आमदार आहे त्या त्या ठिकाणी त्या त्या आमदारांना ती जागा जाणार आहे, त्याचा दावा करणं ते चुकीचं होईल.
शरद पवारांकडून का संपर्क झालाय का? कारण तालुक्यातले कार्यकर्ते जे आहेत तुमचे, तुतारी हातात घ्या असं म्हणतात,
अजून संपर्क वगैरे कोणाशी काय नाही नाही लोकांची इच्छा आहे आणि अजून कोणाशी संपर्क वगैरे काही झालेला नाही आहे, परंतु लोकांची जी इच्छा आहे ती इच्छा त्याप्रमाणे पुढं मला पावलं टाकावं लागतील असं माझं स्वतःचं मत आहे. काय
तुतारी हातात घ्या असं म्हणतात हे कार्यकर्ते, त्याच्या निर्णयामध्ये
म्हणजे आता तेच म्हणजे आता तुतारीचं हातात घ्या असं जरी म्हणत असले तरी तुतारीचं म्हणजे काय होते काय म्हणजे आज मी काही सांगू शकत नाही ना. फक्त एक त्यांच्याशी म्हणजे लोकांशी स सल्लामसलत करूनच लोकांचा जो काय आवाज आहे तो आवाज वरपर्यंत जाईल, वरपर्यंत गेल्यानंतर मग त्याच्यावर निर्णय होईल.
शरद पवारांनी तुम्हाला विचारणा केली तर तुम्ही त्यांच्या.
नाही, त्या त्यांनी विचारणा केली तर आपण त्यांच्याशी बोलणार ना, तो काही विषय नाही. ते आमचे आदरणीय म्हणजे दैवत आहे, तो काही त्यांच्याबद्दल म्हणजे हे नाही आहे. पहिल्यापासून ते गेले अनेक वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता, मी पन्नास वर्षापासून राजकारणात आहे आणि तेव्हापासून पवारसाहेब हे एक दैवत म्हणूनच आम्ही मानलेलं आहे. या पुढच्या काळात ते राहणार आहे, तो काही विषय नाही आहे.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.